selfloveच्या नावाखाली किंवा women empowermentच्या नावाखाली किंवा आम्ही आमचे डिसिजन स्वतः घेऊ शकतो, तू कोण आहेस आम्हाला सांगणारा, ह्या नादामध्ये you keep on you know deleting the people from your life.
हम्म. Yeah.
आणि एक एज असं येतं जेव्हा तुम्हाला खरोखर तो हवा आहे किंवा त्याची कु कुशीत जायचं आहे, त्याच्या त्याची ती तुमची नीड आहे, पण there is no one.
राईट.
तो म्हणतोय की मग आपलं नाही ना जमत आहे, तर मग आपण divorce घेऊया. आणि मग मग त्याचे आई बाबा पण म्हणतात की नाही पटत आहे तर तुम्ही वेगळं. I mean, I really don't understand. मग तुझी इन्व्हेस्टमेंट काय आहे?
Right.
I mean, their thoughts can't make your reality.
Yeah.
So you need to be aware of it की मी काय इन्व्हेस्ट करते. So how can you give up easily? आणि ह्याच्यातनं बरेच डिवोर्सेस होतात, म्हणून ते divorce चं प्रमाण वाढत आहे. Except financial independence, no other independence works in relationship.
Yeah.
So what works is interdependence.
Hmm.
It works very, you know, at a very high level.
Right.
Why? If I'm dependent on you, you will also be, he will also be dependent on you.
Correct.
ह्याला स्मार्टनेस म्हणते.
एकमेकांचा आधार वाटला पाहिजे.
Women एम्पॉवरमेंटची खरी संज्ञा आधी पहिली पाठ करा, ऍक्सेप्ट करा, ती डायजेस्ट करा स्वतः आणि मग ती यूज करा तुम्ही.
हम्म. राईट.
म्हणजे कोणी तुमच्या अगेन्स्ट ते टूल म्हणून यूज करणार नाही. तुम्ही अननेसेसरी ढाल घेऊन चाललाय, तुम्ही अननेसेसरी शस्त्र घेऊन चाललाय, त्याची गरजच नाहीये.
राईट. करेक्ट. हाय, मी श्रुती आगाशे. आपल्या पॉडकास्ट सिरीजच्या दुसऱ्या भागात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. हा आपला episode women empowerment and divorces ह्याच्या अराउंड फिरणार आहे. हाय लीना.
हॅलो श्रुती.
थेट मुद्द्यावर येते.
हम्म.
आत्ता सध्या आजूबाजूला आपण सतत बघतोय की खूप घटस्फोट होत आहेत, त्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे.
हम्म. हम्म.
माझे अनेक मित्रमैत्रिणी वकील आहेत, काउन्सिलर्स आहेत, तेही सतत सतत divorce च्या केसेस हँडल करतायत.
हम्म. हम्म.
काय वाटतं, का नाती तुटतायत?
divorce चं प्रमाण वाढत आहे हे तर नक्की आहे आणि ते जगात आहे, असं नाही की फक्त भारतामध्ये आहे. फक्त भारतामध्ये त्याचं पर्सेंटेज खूप जास्त आपल्याला you know कळत नाहीये. तरीही आपण म्हणतोय दिवसाचे साडेचारशे पाचशे केसेस family कोर्टामध्ये you know file होतात. म्हणजे आता डिवोर्सेस होत आहेत का ह्याची वेगवेगळी कारणं आहेत, पण सर्वात महत्त्वाचा मुद्दा मला असा इथे वाटतो की कुठेतरी हा women सेंट्रिक मंथ आहे म्हणून मी म्हणतेय, किंवा आपले एपिसोड त्याच्याशी रिलेटेड आहेत म्हणून मी म्हणतेय की कुठेतरी women empowerment हा एक हे एक रिझन असू शकतं का, असा आपण विचार करायला पाहिजे. तसे तर वेगवेगळी कारणं आहेत जसं मी म्हटलं तसं. मग त्यामध्ये तुमची तुमचं लॅक ऑफ कम्युनिकेशन असू शकेल, लॅक ऑफ अंडरस्टँडिंग असेल, ॲक्सेप्टन्स लेवल नसते, कम्युनिकेशनचा खूप जास्त अभाव असतो, किंवा प्रॉपर नसेल तरी lack of choice of words असू शकतो.
हम्म.
पण त्यामध्ये women empowerment हा एक फार महत्त्वाचा मुद्दाही येऊ शकतो असं मला वाटतं.
women empowerment हा divorce शी रिलेटेड आहे असं तुम्ही आता म्हणताय. म्हणजे खरं तर हे थोडंसं असं मला एक थोडंसं आठवलं की थोडीशी अशी चर्चा होते किंवा सरळ सरळ थेट इझिली लोक असे स्टेटमेंट्स करतात की स्त्री जोपर्यंत मूल आणि चूलपर्यंत मर्यादित होती तोपर्यंत लग्न टिकत होती आणि आता स्त्री बाहेर पडायला लागल्यानंतर divorce चं प्रमाण वाढलं.
हम्म.
एवढं इझिली लोक ते रिलेट करतायत, पण खरंच तसं आहे का? काय तुम्हाला वाटतं की हे कसं एकमेकांशी रिलेटेड आहे?
सी, एवढं एक्स्ट्रीम लेवलला विचार करण्याची गरज नाहीये की बाहेर पडली आहे किंवा करिअर ओरिएंटेड झाली आहे म्हणून divorces होतात, असं कारण नाहीये. पण ते एक छोटे छोटे मुद्दे होऊ शकतात. म्हणजे अगदी छोट्यानी सुरुवात झाली असेल त्या गोष्टीची, पण ती गोष्ट पूर्णत्वाला नेईपर्यंत किंवा ती गोष्ट खूप जास्त एलिव्हेट होईपर्यंत जर का तुम्ही सजग नाही झालात किंवा तुम्हाला ते नातं सांभाळता नाही येत आहे, तर ते कारण पायलअप होऊन म्हणजे divorce चं कारण होऊ शकतं. फॉर एक्झाम्पल, women एम्पॉवरमेंटला आपण जर म्हटलं तर women empowerment is not like you know you you yourself you are powerful enough, right?
या
So त्यासाठी आपल्याला स्पेशली असं एम्पॉवर होण्याची काही गरज नाही. पण तरीही ही एम्पॉवरमेंट आपण समहाव ओव्हर पॉवरिंगमध्ये वापरतोय का? म्हणजे women empowerment he over powering the men अशा ह्याच्यामध्ये होतीये का कुठे, ह्याचा अभ्यास करण्याची गरज आहे असं मला वाटतं.
पण मग नात्यामध्ये कसं काय ते, म्हणजे women एखाद्या, फॉर that matter जर आपण एखादं उदाहरण घेतलं की एखाद्या मुलीला आधी घरी परवानगी नसेल नोकरी करण्याची आणि आता ती women empowerment बद्दल तिने वाचलं किंवा त्याबद्दल कोणीतरी तिला जागृत केलं आणि आता ती म्हणते की नाही, मला स्वतःच्या पायावर उभं राहायचंय, मला स्वावलंबी व्हायचंय आणि माझ्याकडे स्वतःचं असं काहीतरी असलं पाहिजे, मी नवऱ्याकडे पैसे नाही मागणार आहे, मग त्याचा नात्याशी कसा काय थेट संबंध जोडता येईल?
सांगते, जेव्हा तुम्ही फायनान्शियली इंडिपेंडंट होताय तिथपर्यंत अगदी सगळं चांगलं आहे, कारण खरोखर तुम्हाला तो इंडिपेंडन्स पाहिजे, ते स्वातंत्र्य पाहिजे, तुमचा डिसिजन मेकिंग ची कपॅसिटी तुमच्याकडे पाहिजे, बरोबर आहे, फ्रीडम पाहिजे आणि म्हणजे चॉईस तुमचा आहे स्वतःचा, राईट?
आणि फ्रीडम पाहिजे.
लाईफ कसं बनवायचं आहे, तुमचं सेट करायचं आहे, करिअर कसं सेट करायचं आहे, इथपर्यंत सगळं छान आहे. फायनान्शियल फ्रीडमपासून फायनान्शियल स्पेस सगळं पाहिजे तुम्हाला. पण जेव्हा श्रुती आपण नातं म्हणतो ना, तेव्हा ते नातं इंडिपेंडन्सवरती कसं काय चालेल?
हम्म.
म्हणजे तुम्हाला तुमची स्पेस पाहिजे हे कळलं, पण स्पेस म्हणजे सुद्धा किती घ्यायची ह्याचंही कुठेतरी एक बाउंड्री आखणं गरजेचं आहे असं मला वाटतंय. म्हणजे एम्पॉवरमेंट ही इतकी, म्हणजे त्याचा डोस ओव्हरडोस नको ना व्हायला, आणि तो ओव्हरडोस हळूहळू होतोय आजकाल असा की women are using their masculinity in their career.
Okay.
Okay, somehow, कारण ते रिक्वायर्ड आहे डिसिजन मेकिंग करता, त्यांचं करेज इम्पॉर्टंट आहे, काही डिसिजन्स घेण्याकरता त्यांची you know तो ती लीडर लिडरशिप फार महत्वाची आहे.
Yeah. राईट.
पण हीच लिडरशिप जेव्हा घरी आल्यानंतर त्या वापरायला सुरुवात करतात तेव्हा ते कुठेतरी इम्बॅलन्स होतं, कारण का तुमची मॅस्क्युलॅनिटी तुमच्या मॅनला अट्रॅक्ट कशी करेल? Opposites attract, right?
Yeah.
So somehow masculine you and your man, masculine man, how it is going to get attracted?
So you have to be little feminine.
Exactly. So once you come home, femini- feminism is not weakness.
Yeah.
So पहिलं हे आधी काढायचं गरजेचं आहे.
Or not even surrenderance.
Not not at all surrendering or being submissive enough, you know, over submissive.
पण हे गोष्ट ही गोष्ट समजण्याची गरज आहे की जेव्हा तुम्ही फेमिनाईन होताय, you are using your feminine energy to be powerful, to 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 build that relationship.
हम्म.
कारण तुमच्या प्रोफेशनल रिलेशनशिपमध्ये तुमची मॅस्क्युलॅनिटी कामी येते, तर तुमच्या पर्सनल रिलेशनशिपमध्ये तुमचं तुमची फेमिनिटी का कामी येते. हे जर का तुम्ही सूत्र समजलात तर ह्यामध्ये मेल फिमेल अट्रॅक्शन आणि पुरुष पुरुष असणं, स्त्री स्त्री असणं, ते स्त्रीत्व असणं, यामध्ये तुम्हाला तुमचा ॲक्सेप्टन्स होईल असं मला वाटतंय.
राईट.
आणि प्रॅक्टिकल लेवलवरती तुम्ही नुसत्या ब्लाइंडली सबमिसिव्ह किंवा सरेंडर न करता wisely you will start investing your emotions, you will start investing your feelings आणि तुमची हार्मनी असेल तुमच्या विचारांमध्ये, तुमच्या मेंटल स्ट्रेंथमध्ये आणि तुमच्या ॲक्शन्समध्ये. म्हणजे हे येणं फार गरजेचं आहे. women एम्पॉवरमेंटच्या नादामध्ये तुम्ही जर का प्रत्येक गोष्टीला अरेला कारे करताय किंवा say argument for no reason, it's not converting into you know fair arguments also.
हम्म. हम्म. हम्म.
So ते डिमिनिश करतं ना सगळ्या गोष्टींना.
राईट.
ते इव्हन तुमच्या नात्याला कुठेतरी it distances your partner, right?
या.
So somehow तुम्हाला अ, घरी येताना किंवा तुम्ही एक पर्सनल रिलेशनशिप जेव्हा बॉन्डिंग करताय त्यावेळेला तुम्हाला तो रोब काढणं गरजेचं आहे मॅस्क्युलॅनिटीचा.
हम्म.
जेव्हा तुम्ही तो मॅस्क्युलॅनिटीचा रोब काढाल तेव्हा तुमच्यामधला सटलनेस बाहेर येईल आणि subtleness is not weakness.
हम्म. Yeah.
Subtleness with firmness always works because men, global husbands or global men rather, they get attracted to your strong headed, they get attracted to a strong headed woman.
Yeah. Yeah. Okay.
Okay, so empowerment कुठे यूज करायची आहे, कधी यूज करायची आहे आणि कधी नाही करायची आहे, ह्याचं तरी एक ठोकताळा पाहिजे की नाही?
ह्यामध्ये मला एक अजून एक प्रश्न आहे, म्हणजे divorce च्या प्रमाणाबद्दल आपण जेव्हा बोलतो तेव्हा एखादी मुलगी जर एखाद्या बाबतीत फर्म असेल तर त्या फर्मनेसला women एम्पॉवरमेंटचं लेबल लावून अ, त्यामुळे जर आर्ग्युमेंट्स होत असतील किंवा त्यामुळे जर भांडणं होत असतील तर हे दोन्ही साईडने थोडंसं बॅलन्स होणं गरजेचं आहे असं वाटतं.
हम्म. नक्की, पण मग ते ऍड्रेस व्हायला पाहिजे ना त्याच्या त्याच्याकडे की अरे मी माझा women empowerment नाही यूज करत आहे इथे, I have been subtle enough किंवा मला हा मुद्दा असा असा पटतोय म्हणून मी हा मांडते.
हम्म. हम्म. हम्म.
सो त्याच्यामध्ये तुम्हाला women empowerment किंवा माझी लिडरशिप किंवा मॅस्क्युलिनिटी ह्याची जोड देऊच नकोस.
हम्म.
हे बोलण्याची गरज आहे ना. So it always depends on how you are communicating and how you are and what you are communicating.
हम्म. Right.
So your words play a very important role. It has a direct impact on your relationship.
Yeah.
So ह्याचं सजगता ह्याची फार महत्वाची आहे.
राईट.
त्यामुळे divorces चं प्रमाण बऱ्यापैकी कमी होईल. म्हणजे असं होत आहे की selflove च्या नावाखाली किंवा women एम्पॉवरमेंटच्या नावाखाली किंवा आम्ही आमचे डिसिजन स्वतः घेऊ शकतो, तू कोण आहेस आम्हाला सांगणारा, ह्या नादामध्ये you keep on you know deleting the people from your life.
हम्म. Yeah.
आणि एक एज असं येतं जेव्हा तुम्हाला खरोखर तो हवा आहे किंवा त्याची कु कुशीत जायचं आहे, त्याच्या त्याची ती तुमची नीड आहे, पण there is no one, because in pursuit of that perfection or somehow गरज नाहीये मला पुरुषाची, राईट?
राईट. Yeah.
या ह्याच्यामध्ये टेंभा मिरवून काय उपयोग आहे म्हणजे?
म्हणजे मी सेल्फ सफिशियंट आहे हा जो एक करेक्ट.
सगळ्याच बाबतीत हा जो टेंभा आहे याची गरज नाहीये म्हणजे म्हणजे मला म्हणायचंय की जिथे गरज आहे तिथे ask for it and be there for it.
नाही आहे. राईट. Yeah.
Respect each other, even he will also respect for you.
Right.
Right?
Absolutely.
आणि त्यातनं divorces बऱ्यापैकी वाचतील. Divorces कुठे व्हायला पाहिजेत? मी म्हणते वर्बल अब्यूज आहे, फिजिकल अब्यूज आहे, टॉक्सिसिटी आहे, there is you know a lot more unhealed wounds आहेत आणि ते खूप कॅरी केले जात आहेत. नार्सिसिस्ट पीपल are there की त्यावरती आपण म्हणजे अपकमिंग आपल्या शोजमध्ये डेफिनेटली मला याय आणायचंच आहे म्हणजे ती सिरीज, कारण त्याची खूप मागणी आलेली होती मला.
बोलूया.
तर हे असं सगळं चालू असताना ह्याच्याबद्दल ह्या टॉक्सिसिटीमध्ये जर divorces चं डिसिजन घेतला जातोय तर we I we can understand that.
Right.
पण त्या इवन पेरेंटल इंटरफिअरन्स आहे, Over interference आहे, तर you can take a decision if you are marrying a boy.
Yeah.
मी हे असं आधीच्या कुठल्या दोन चार पॉडकास्टमध्ये बोलली, are you marrying a boy or a man?
Yeah.
हे तुम्ही जाणणं गरजेचं आहे. लग्न केल्यानंतर मग मग अरे तू तर बॉय आहेस हे बोलून उपयोग नाहीये.
राईट.
तो तो असेल बॉय, पण तुम्ही जाणलत का लग्न करायच्या आधी? तुम्ही टिक टिक केलात की नाही? सगळे चेक बॉक्सेस तुम्ही टिक केलेत, राईट? आणि त्यावरती तुम्ही डिसिजन घेतला. सो मला म्हणायचं आहे, divorce घेताना हे दोघांचं म्युच्युअल आहे, तर ते कुठच्या लेवलला गेले सिच्युएशन की मग घ्यायचं, ह्याच्या बाउंड्रीज आखणं गरजेचं आहे.
राईट.
म्हणजे सिम्पल women empowerment आहे, मी सेल्फ सफिशियंट आहे म्हणून मला तुझी गरज नाही आहे, या नादामध्ये तुम्ही असे मी कितीतरी कपल्स बघितलेत म्हणजे की ज्यामध्ये मला गरज नाहीये म्हणून divorce घेतला गेला क्विक जजमेंटवरती, व्हेरी क्विक जजमेंटवर, Impulsive decision making आणि क्विक जजमेंटवरती, आणि जे नाही वर्क होत म्हणजे यांनी आपण काय साध्य करतोय म्हणजे?
Impulsive. Yeah. राईट.
कारण नातं, जसं मी मगाशी म्हटलं, independence does not work except financial independence. मला लोकांच्या कमेंट्स पण ऐकायला आवडेल ह्याच्यावरती. Except financial independence, no other independence works in relationship.
Yeah.
So what works is interdependence. It works very, you know, at a very high level.
Right.
Why? If I'm dependent on you, make sure, because you are a millennial, make sure you will also be, he will also be dependent on you.
Correct.
ह्याला स्मार्टनेस म्हणते.
एकमेकांचा आधार वाटला पाहिजे.
मला एक्साइटमेंट शेअर करायची तर मला तू आहेस, त्याला तू आहेस, तुला तो आहे.
राईट.
त्याप्रमाणे मला जर का एखादी सॅड मुमेंट, ऑफिसमध्ये एखादी गोष्ट झाली किंवा बिझनेसमध्ये मला फेल्युअर आलाय, काही असू शकेल, तर मला हक्काचा माणूस पाहिजे माझा रडण्याकरता किंवा शेअर करण्याकरता, म्हणजे सफरिंग शेअर करायचं असेल तर त्याकरता that is called interdependence.
बरोबर.
आणि तो कम्फर्ट लेवल येणं गरजेचं आहे.
पण आता मिलेनियल्स बद्दल जेव्हा मी स्वतः आता एक ॲज अ मिलेनियल अनुभवते, तेव्हा फायनान्शियली सुद्धा तुम्ही जर थोडेसे इंटरडिपेंडंट असाल किंवा रिस्पेक्टिंग इच अदर असाल किंवा if you are bonding with each other, तर असं होतं की जेव्हा एखादा निर्णय घ्यायचा आहे की आता घर घ्यायचंय, की जनरली आता आमच्या पिढीमध्ये बरेच जण आई वडिलांपासून वेगळे राहत आहेत, तर तेव्हा स्वतःचं घर घेण्यासाठी जेव्हा तुम्ही दोघं एकमेकांना आधार असता ना, तेव्हा it becomes easier to you know आता एक गाणं तुम्हाला माहिती असेल की "I wanna grow old with you". So ते जे आहे ना, ते मला असं वाटतं that is something की जे रिलेशनशिपमध्ये grow growing old with each other हे जे आहे, ग्रोईंग ओल्ड टुगेदर, हे ऑन एव्हरी अस्पेक्ट झालं पाहिजे आणि त्यासाठी एकमेकांशी तुम्ही जर म्हणालात इंटरडिपेंडन्स तो असला पाहिजे असं मलाही वाटतं ॲज अ मिलेनियल आणि मला ते पूर्णपणे पटतंय. ह्याच्यामध्ये फक्त एक गोष्ट मला अशी जाणवते की आमच्या आधीची जी पिढी आहे, म्हणजे आईबाबांची असेल, आजी आजोबांची असेल, ती थोडंसं divorce चं वाढतं प्रमाण ह्याला love मॅरेजेस रिस्पॉन्सिबल आहेत अशा त्यांचा थोडासा एक टोन असतो बोलण्याचा, की हल्ली सगळी love मॅरेजेस वाढली आहेत ना म्हणून घटस्फोट वाढतायत. आमच्या काळी आम्ही पन्नास पन्नास वर्ष लग्न टिकवली आहेत आणि एकत्रच सगळं आयुष्य घालवलंय. तर मग याबद्दल तुमचा काय टेक आहे? म्हणजे रादर मी तुम्हाला म्हणेन की मिलेनियल म्हणून मला तर उलटं वाटतं की अरेंज marriage आता आम्हाला खूप कठीण आहे, की एखाद्या अनोळखी माणसाच्या प्रेमात पडणं ठरवून हे थोडंसं कठीण आहे आणि love marriage थोडं आधीच मैत्री असते आणि ओळखत असतो, ते थोडंसं इझी आहे टू सेल. तुमचा ह्याच्याबद्दलचा काय टेक आहे?
सस्टेनिंग इन अ रिलेशनशिप ही एक अनविलिंग शिक्षा होती, बरोबर?
हम्म
सो आधीच्या पिढीबद्दल आपण आत्ता हे बोलूयाच नो.
करेक्ट.
पण आत्ताच्या ह्या पिढीबद्दल जर म्हणायचं आहे तर love marriage असो की अरेंज marriage असो, माझं म्हणणं आहे की इव्हन तू फायनान्शियल गोल्सबद्दल पण मगाशी म्हणालीस, ही स्टेज नंतर येते श्रुती.
राईट
म्हणजे आधी मला तू माझा आणि मी तुझी हे ही डेफिनेशन तरी बनवू दे.
correct.
आणि ती बनवायला सुद्धा दोन वर्ष लागतात आणि ती बनली का हे चेक करा आणि मग हे सगळे उद्योग करा.
हम्म
माझं म्हणणं आहे की तुम्ही फायना couple गोल्स पाहिजेत, फायनान्शियल फ्युचर गोल्स पाहिजेत, definitely. I would rather say की असे इन्स्पायरिंग कपल्स आहेत या मिलेनियल्समध्ये सुद्धा, मला सांगू सांगावंसं वाटतं आणि I am really proud of that की त्यांचे फायनान्शियल गोल्स किंवा त्यांची मॅच्युरिटी लेवल म्युच्युअली डिसाईड करण्याची जी ताकद आहे, हे सगळं इतकं छान मॅच केलं आहे त्यांनी. म्हणजे over the period of time त्यांनी ग्रो केलं आहे.
right.
मी माझ्या क्लायंट्सबद्दल सुद्धा सांगेन तुला की जे आधी वेगवेगळ्या you know मतांवरती अगदी ॲडमेंट होते, रादर स्टबर्न होते, म्हणजे वेगवेगळ्या बेडरूम्समध्ये राहत होते, वेगवेगळे जेवण बनवत होते एकाच under staying under one roof also.
Oh my God.
पण तिथून मग मग जेव्हा ही पिढी किंवा हे कपल्स जेव्हा पेरेंटिंगचा विचार करतात, that is a transformation, right? They have worked on themselves.
Yeah.
So अशा स्टेजमध्ये हे फायनान्शियल गोल्स डेफिनेटली येतील, पण ते करायचंय म्हणून ओव्हर ट्रान्सपरंट राहणं आणि त्यामध्ये काय म्हणतात तुला, म्हणजे प्रॉपर्टी घेणं, नावं ऍड करणं आणि नंतर मग नातंच नाही टिकलं तर मग मग हा खूप जास्त प्रॉब्लेमॅटिक गोष्ट येऊ शकते.
Ah राईट Mess होतो.
मी इथे एक केस स्टडी सांगू इच्छिते. एक मुलगी जी फिजिओथेरपिस्ट आहे आणि तिने लग्न केलं एका डॉक्टरशी. सग दोघंही रुरल एरियामधनं आलेले होते आणि त्यानंतर लग्न करून तिने त्याला साथ दिली. इनिशियली एक दोन वर्ष खूप चांगली गेली आणि त्याच्यानंतर त्यांनी क्लिनिक उघडलं. म्हणजे हिनी हिचं प्रोफेशन तसंच ठेवलंय, पण ही बिझनेस नाही करत आहे.
हम्म.
तो तो क्लिनिक उघडला, त्यांनी क्लिनिक उघडलं.
Okay.
So she chose to be a home maker like okay.
Right. Oh, okay.
त्यानंतर दोन चार वर्षांनी मुलगा झाला, ठीक आहे, हे सगळं झालं, ती साथ देत होती. मग त्याचं ड्रीम होतं की हॉस्पिटल बांधायचं आहे म्हणून. विदिन टेन इयर्स असेल, over the period of time त्यांचं हॉस्पिटल पण बांधलं गेलं आणि त्यावेळेला तिच्या आईनी त्याला काहीतरी वीस लाख रुपये दिलेले. आता एवढी सगळी तिने मदत केली, सगळं झालं आणि एप्रिलमध्ये त्यांच्या हॉस्पिटलचं उद्घाटन पण झालं. एप्रिलमध्ये उद्घाटन झालं आणि त्यानंतर ऑगस्टमध्ये का सप्टेंबरमध्ये ह्या व्यक्तीने तिला सांगितलं की मला तुला divorce द्यायचा आहे. वय वर्ष सात वर्षाचा मुलगा आहे तिला. मला तुला divorce द्यायचा आहे कारण ह्या ह्या डॉक्टरबरोबर मी एंगेज्ड आहे.
ओहो.
आता जर का तो divorce पेपर, आता तिच्या आईने नॅचरली फोन केला त्याला, तेव्हा त्याला त्या आईला तो म्हणाला की तुम्हाला जर का वीस लाख रुपये तुमचे परत हवे असतील तर divorce पेपरवरती मला सिग्नेचर द्या. हे फायनान्शियल डिपेंडन्सीचं नाहीच आहे ना, कारण तिने सगळंच त्याला दिलं आणि त्यांनी ते ॲज अ टूल म्हणून यूज केलं.
करेक्ट. Right.
So before building your strong base of your relationship, please कुठलेही होमवर्क केल्याशिवाय कामाला लागू नका, कुठचीही प्रोजेक्ट बनवू नका. So instead of that, step by step subtle लेवलवरती तुम्ही जाऊ शकता. आता तुझा पुढचा प्रश्न की love marriage का अरेंज marriage, दोन्हीमध्ये परत तोच मुद्दा येतो की अरे मला मला तू हवायस का आणि तुला मी हवी आहे का? हवी आहे तर आपल्या दोघांना काम करावं लागेल आणि बाकीच्या लोकांना किंवा फॅक्टर्सना थोडं डिस्टंट करावं लागेल.
हम्म.
So so let's give justice to each other, let's start building our relationship. आणि त्यामध्ये पेरेंट्स पण आले. पहिले मुद्दे, पेरेंट्सना दुखवा कधीच म्हणणार नाही, पण थोडंसं डिस्टंट ठेवणं, एकटं राहणं या गोष्टी इम्पॉर्टंट. आता जेव्हा एकटं राहत आहे त्यावेळेला त्याचं तिचं अपब्रिंगिंग, माइंडसेट, डिसिजन मेकिंग सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या आहेत, राईट?
वेगळे असणार.
आणि मग ह्या होत असताना क्लॅशेस होणार, फ्रिक्शन्स होणार, तेवढी मॅच्युरिटी लेवल पण आपली वाढायला पाहिजे, ते ॲक्सेप्ट करायची, ते अंडरस्टँड करायची, थोडं फॉरगिव्ह करायची आणि त्यातनंच आपण दोघं एक जातोय का पुढे हे बघायचं.
राईट.
Otherwise seek the expert or somewhere you know you have to seek for the help. आणि ही मिळाली की मग तुम्ही मग ते कुठलंही marriage असो टिकवू शकता.
राईट.
You are just failing to understand the dealing techniques.
हम्म.
सांभाळायचं कसं ह्याचं टेक्निक माहिती नाही म्हणून सगळं दिलं जात आहे रादर.
राईट.
ह्याच्यामध्ये असं असतं की ए तो म्हणतोय की मग आपलं नाही ना जमत आहे तर मग आपण divorce घेऊया, आणि मग मग त्याचे आई बाबा पण म्हणतात की नाही पटत आहे तर तुम्ही वेगळं. I mean I really don't understand. मग तुझी इन्व्हेस्टमेंट काय आहे ॲज अ बायको? तुझी इन्व्हेस्टमेंट काहीतरी असेल की नाही? तू पण सुज्ञपणे लग्न केलं आहेस किंवा maybe you are in a serious relationship for that matter, right?
Right.
So कुठेतरी तुझ्या investment, I mean their thoughts can't make your reality.
या.
So you need to be aware of it की मी काय इन्व्हेस्ट करते. So how can you give up easily?
आणि ह्याच्यातनं बरेच डिवोर्सेस होतात, म्हणून ते divorce चं प्रमाण वाढतंय, कारण तुमच्यामध्ये आधी युनिटीच नाहीये.
हम्म.
तुम्हालाच माहिती नाहीये की नातं सांभाळ सांभाळायचं तर काय काय इन्ग्रेडियंट पाहिजेत आणि कशी ती रेसिपी बनवायची.
You are not a team.
You are not a team.
Yeah.
So मग त्याच्यात love marriage असू दे, अरेंज marriage असू दे किंवा रिव्हेंज marriage असू दे. आजकाल रिव्हेंज मॅरेजेस होत आहेत, कारण तू तू मैं मैं होत आहे, टिट फॉर टॅट होती, अननेसेसरी.
राईट.
आणि आधीचा जो ब्रेकअप आहे झालेला, त्याच्यावर हील न होता मी आता इमिजिएटली लग्न करतोय किंवा करतेय का आता आई बाबा फोर्स करतायत म्हणून आणि I am using them as a bridge.
हम्म. Correct. Yeah.
If this is what you're doing, then you're playing uh, with the emotions of the front person and also you're cheating.
Right.
You're fooling yourself, basically.
Yeah. ह्याच्यातनं जोडून एक मला विचारायचं आहे, तुम्ही आता जे मगाशी एक केस सांगितलीत त्यात अ, त्या मुलाचं त्या मुलाला त्याच्या हॉस्पिटलमधलीच कोणीतरी दुसरी मुलगी आवडत असते. तर आता एक्स्ट्रा मॅरिटलचं प्रमाण पण वाढलेलं दिसतं मला माझ्या जनरेशनमध्येच. हे बघते मी की शॉकिंग होतं जेव्हा आपलेच मित्रमैत्रिणी लग्नात असताना सुद्धा त्यांचे एक्स्ट्रा मॅरिटल चालू असतं आणि त्याच्यामुळे त्यांचे divorce होत आहेत. हे बघणं खूप शॉकिंग होतं, कारण इथे लॉयल्टीवर प्रश्नचिन्ह उभं राहतं. तर हे असं का होत असेल? म्हणजे मु- मुलगा मुलगी या दोघांनाही आपला पार्टनर सोडून दुसऱ्याबद्दल आकर्षण का वाटत असेल किंवा काय कमी पडतंय की एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्स वाढतायत?
अस्थिरता हे पहिलं मुद्दा येऊ शकते, कारण तुम्ही स्टेबिलिटीला सुद्धा स्टेबल व्हायला वेळ नाही देताय.
हम्म.
राईट? म्हणजे सीइंग is believing वरती तुम्ही डिसिजन घेताय. अरे, हा हा ह्या ह्या सिच्युएशनला असा वागला म्हणजे हा असाच आहे किंवा ती तशीच आहे, हिला काहीच कळत नाहीये, मग हिला काही से नाहीये किंवा हिला जमत नाही किंवा ही इन्सल्ट करते किंवा ही ब्लंट बोलते किंवा तो ब्लंट बोलतो, whatever it is.
हम्म.
On that note you just take a decision and then you keep on you know thinking in that same level.
Yeah.
आणि नसताना सुद्धा तुम्ही त्याच अँगलमध्ये त्याला you know सतत मांडत जाता किंवा तिला मांडत जाता आणि त्याप्रमाणे तुमचा पर्स्पेक्टिव्ह कम्प्लिटली बदलतो, जिथे इंटिमसीवरती आघात होतो.
राईट.
मग इंटिमसी ही फिजिकल नाही तर मी इमोशनल वरती म्हणते, कारण ऍक्सेप्टन्सच नाही आणि त्याच्यामुळे इव्हेंच्युअली फिजिकल इंटिमसी पण नाही होत किंवा फिजिकल नुसती तेवढ्यापुरती होत असेल मेकॅनिकल लेवलला, पण ती काही सस्टेन नाही करू शकत जास्त वेळ.
Okay. Right. Right.
तो ह्या गोष्टीवरती लक्ष देण्याची गरज आहे की बाबा, मला घरात म्हणजे मला माझ्या नात्यामध्ये काही मिळत नाहीये.
हम्म.
सो ते मिळत नाहीये तर त्याच्यावरती सोल्युशन काढण्याची गरज आहे ना.
राईट.
तुम्ही काय करता? You are keeping the things under the rug आणि तुम्ही वरवर दाखवायला नाही नाही सगळं छान आहे आणि नंतर you are seeking it outside.
Yeah.
कधी ना कधीतरी हे निघणार, हे कळणार. मग आणि एक पार्टनर you know खूप जास्त लॉयल राहून विश्वास ठेवत राहतो, नात्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करत राहतो आणि दुसरा पार्टनर जो आहे तो चीट करत राहतो.
Right.
कधीतरी हे एकत्र भांडं फुटतं म्हणजे आणि त्यानंतर मग मग तो divorce होऊन जातो. पण असं राहण्यापेक्षा how about addressing your needs, your expectations with each other before the marriage?
Confrontation.
Yes, before the marriage.
Yeah yeah
ह्याला मी म्हणेन marriage प्लॅनिंग, कारण आपल्याकडे सगळं आहे, वेडिंग प्लॅनर्सपासून एव्हरीथिंग is there. आत्ताच आपण बघितलं अंबानींचं. म्हणजे मला असं म्हणायचं नाही तुमचे पैसे तुम्ही इन्व्हेस्ट करा, डेफिनेटली तुम्ही करा, तुम्हाला किती कोटी खर्च करायचा हा तुमचा मुद्दा आहे, you do that.
correct.
पण ते नातं सांभाळायचंय फक्त ह्या दोघांनी पहिलं.
राईट.
सो ह्या दोघांना किती उभं राहायचंय भक्कमपणे याचा विचार कर करायला पाहिजे.
तुम्ही तुमच्या एका पॉडकास्टमध्ये असं म्हणलं होतात की आपल्याकडे वेडिंगचे प्लॅन्स असतात पण marriage चे प्लॅन्स नसतात.
There are wedding planners, there is no single marriage planner.
Yeah correct.
Have you ever thought on this की मला जर लग्न करायचंय आणि लग्नाच्या नेक्स्ट डेला, wedding next day gets converted into marriage, तर त्याचं प्लॅनिंग, त्याची प्रिपरेशन मला करायला नको का?
राईट.
आणि it is much more required. त्यातनं तुम्ही बऱ्यापैकी डिवोर्सेसला तुम्ही डिज म्हणजे डिफ्यूज करू शकाल मी म्हणेन.
Yeah. Yes, absolutely.
आणि ते करणं फार गरजेचं आहे. मग ते एक्स्ट्रा मॅरिट, मी असं म्हणत नाहीये बोर्डम येऊ शकतो माणसाच्या, पण ते आफ्टर टेन फिफ्टीन इयर्स तुम्हाला त्याच्यामध्ये सुद्धा काही टेक्निक्स आहेत जी तुम्ही use करू शकता, you know to to get over that, to bring the more spark in, you know reignite the love, हे सगळं आहे.
Yeah to get over that. Yeah.
पण जर तुम्हाला लॉयल्टी हवी आहे, कमिटमेंट तर हवी आहे किंवा कमिटेड पार्टनर हवा आहे, पण स्वतः कमिटेड कसं राहायचं हेच माहिती नसेल तर ही women empowerment कशी काय तुमची कामी येणार आहे?
हम्म. एक्झॅक्टली, मी आता हेच म्हणणार होते की मी आता पूर्वीच्या काळाबद्दल आपण बोलत नाही आहोत, पण तेव्हा असं होतं की कदाचित असं असेल की ती मुलगी नवऱ्यावर डिपेंडंट होती सगळ्याच दृष्टीने, म्हणून तिने कधी बाहेर अ, शोधलं नाही काही किंवा तिला गरजच नाही पडली का तिने she didn't even give it a thought. पण आता वुमन एम्पावर झाल्यामुळे तुम्ही जे म्हणताय ना की तुम्ही एम्पावर आहात, तर ती पॉवर जी वापरायची आहे ती चुकीच्या डिरेक्शनमध्ये जर आपण अ, नेत आहोत तर मग कदाचित असं होऊ शकतं की मला कंटाळा आलाय आता मी बाहेर जाते.
Exactly, there are multiple options in the market.
या
मग तुम्ही या उद्योगाला लागूच नका ना, don't just don't get married, simple आहे. एखाद्याची प्रतारणा करण्यापेक्षा त्या नात्यात न पडलेलं बरं.
Right.
Be in your relationship, be in your dating phase, enjoy your life.
म्हणजे लॉयल्टी हे वुमन एम्पॉवरमेंटच्या मध्ये येणारी गोष्ट नसून अ, ती एकमेकांबरोबर जाणारी गोष्ट आहे.
एक्झॅक्टली, कारण तुम्ही ओव्हर पॉवर करताय म्हणून तुमच्याकडून लॉयल्टी नाहीये ना, असं होत आहे ते.
या करेक्ट.
आणि तो रॉंग मेसेज जातोय तुमचा स्वतःला.
राईट. म्हणजे लॉयल आपण राहतोय म्हणजे आपण सबमिसिव्ह आहोत असं कुठेतरी स्वतःच्याच मनात एक समज करून घेतायत मुली आणि कदाचित त्याच्यामुळे बाहेर आकर्षण.
आणि तरीही मी सांगेन, I am really proud of millennials, कारण खरंच मी अशी जोडपी पण बघितली आहेत, यांच्याबरोबर मी इतक्या क्लोजली काम केलंय की जे वन मॅन वुमन आणि वन वुमन मॅन आहेत आणि आहेत, खरोखर आहेत.
या येस. एकनिष्ठ.
हा, म्हणजे खरंच आहेत. मी कशाला उगीच खोटं बोलू की ही आमच्या पिढीची किंवा त्याच्या आधीच्या पिढीची संकल्पना होती म्हणून, असं नाहीये.
हो.
आत्ताच्या पिढीमध्ये सुद्धा मी मुलं बघतीये Whereas, you know, they just don't know how to work on this. They just don't know how to deal with this.
Yeah.
म्हणून माझं एकच सांगणं आहे फक्त ह्या एपिसोड तर्फे मुलींना की women एम्पॉवरमेंटची खरी संज्ञा आधी पहिली पाठ करा, ऍक्सेप्ट करा, ती डायजेस्ट करा स्वतः आणि मग ती यूज करा तुम्ही.
हम्म. राईट.
म्हणजे कोणी तुमच्या अगेन्स्ट ते टूल म्हणून यूज करणार नाही. तुम्ही अननेसेसरी ढाल घेऊन चाललाय, तुम्ही अननेसेसरी शस्त्र घेऊन चाललाय, त्याची गरजच नाहीये.
राईट. करेक्ट. कोणी भांडायला येतच नाहीये.
कोणीच येत नाहीये भांडायला.
<laughs> राईट.
तुम्ही त्या नादामध्ये कुठेतरी ओव्हर पॉवर करताय, मग येणारे रिपरकशन्स जे आहेत त्याला तुम्ही म्हणताय की अरे हे तर टॉक्सिसिटी आहे म्हणून.
राईट. मी तुम्हाला विचारणारच आहे की या म्हणजे वुमन एम्पॉवरमेंट अँड divorces या आपल्या भागामध्ये तुम्ही अ, मुलींना किंवा कपल्सना, not just मुलींना, कपल्सना वुमन एम्पॉवरमेंट बद्दल आणि नातं टिकवण्याबद्दल किंवा divorce च्या फेज पर्यंत आपलं नातं पोहोचलं जरी तरी त्यातनं पुढे सर्व्हाइव्ह होण्याबद्दल काय अशी तुमची प्रोटिप तुम्ही तुमच्या अनुभवातनं द्याल?
थोडीशी तुमची जी काही पॉवर आहे ना ती पहिली मेलो डाऊन करा.
हम्म.
Once you will mellow down your power, you will start empowering your relationship, which is more important.
oh. Yeah. Yeah.
Women are powerful, they are decision makers, and they are they have the complete charge of their relationship, and men know that.
Yeah.
Okay, you just have to mellow down this so-called empowerment आणि कुठेतरी रिलेशनशिपला एम्पॉवर केलं तर ते नातं सुदृढ होण्याकरता चांगलं ते ती इन्व्हेस्टमेंट ठरेल आणि men will follow you because they are the great followers.
Yeah.
Let me tell you that. They are actually the great followers. ते लीडर्स असतील, but they would, a real man would like to, you know, follow his woman if she is a strong headed one.
Yeah.
And आणि हे फॅक्ट आहे, म्हणजे ग्लोबल फॅक्ट आहे.
सो ह्याच्यातनं तुमची प्रोटिप अशी आपण म्हणू शकतो की instead of powering yourself, empower your relationship.
Exactly, that's what I said.
खूप चांगली टिप दिली आहे ही. <laughs> नक्की ह्याच्यात पण मी सिंक इन होईन. आणि मी तुम्हालाही सांगते की ह्याच्याबद्दल नक्की विचार करा. याबद्दल तुमची काही मतं असतील किंवा तुम्हाला याबद्दल काही प्रश्न असतील तर ते आमच्या कमेंट्समध्ये नक्की विचारा. आम्ही पुढच्या भागात त्याची उत्तरं देण्याचा नक्की प्रयत्न करू. Leenna Parannjpe या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आम्ही पुढचा एपिसोड टाकला की तुम्हाला नोटिफिकेशन येईल.
Thank you.
Thank you.